Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पहिल्या व्हिडिओमध्ये लसावीचे तीन उदाहरणे बघितलेले आहे. अजून पुन्हा यामध्ये पण आपण अजून आणखी तीन उदाहरण बघूया. आपल्याला पहिली संख्या दिलेली आहे वीस आणि तीस, यांचा आपल्याला लसावी काढायचा आहे. आपण लसावी कशा प्रकारे काढतो, तर सुरुवातीला वीस आणि तीस लिहून घ्यायचे आणि यांना बॉक्समध्ये टाकून द्यायचे. आता हे ज्या दोन संख्या आहेत याला कोणत्या समान संख्येने भाग जाते, तर याला दोन नाही जाते, पाच नाही भाग, दोन ने भाग देऊया. दोन ने भाग दिले असता बेदाय वीस, पंधरा दोन्ही तीस, म्हणजे याला दहा आणि पंधरा भाग गेला. आता जे काही दोन संख्या आपल्याकडे आलेल्या आहेत दहा आणि पंधरा, याला कोणत्या समान संख्येने भाग जाते, म्हणजे अशी एक संख्या की ज्याला या दोन्ही संख्येने भाग गेला पाहिजे, तर ती म्हणजे पाच. तर चला आपण पाच ने भाग देऊया. पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा. आता आपल्याकडे दोन आणि तीन शिल्लक राहिलेले आहेत, तर या दोन आणि तीन ला कोणत्या समान संख्येने भाग जाते का, तर नाही जात. मग आता काय करायचं, तर गणित इथे थांबवायचं आणि ही दोन, ही पाच, ही दोन आणि ही तीन या संख्यांचा मिळून गुणाकार करायचा आणि जे बी काही उत्तर येईल आपल्याला गुणाकारमध्ये त्याला आपण लसावी म्हणतो. चला याचा गुणाकार करूया. लसावी बरोबर पहिली संख्या आपल्याकडे आहे दोन, दोन गुणेला पाच गुणेला दोन गुणेला तीन, याचा जे काही लसावी येईल, जे काही उत्तर येईल ते आपल्याला लसावी. चला बेपंच दहा, नाईन दुनी वीस आणि वीस त्रिक साठ, म्हणजे आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय आलं तर साठ आलं. म्हणजे आपल्या या प्रश्नाचं उत्तर वीस आणि तीसचा लसावी काय झाला तर साठ झालेला आहे. चला तर आपण त्याचप्रमाणे अशाच प्रकारे दुसरं गणित सुद्धा सोडून बघूया. आपल्याला दोन संख्या दिलेल्या आहेत, एक आहे पंधरा, एक आहे पंचेचाळीस. तर पंधरा आणि पंचेचाळीसचा लसावी नेमकं काय येते तर आता बघूया. पंधरा लिहिले आणि पंचेचाळीस लिहिले, यांना आपण ब्रॅकेटमध्ये टाकले. अशी कोणती संख्या की या, या दोन संख्येला एकाच संख्येने भाग जाणार, तर ती म्हणजे पाच. तर पाचने भाग देऊया. पाच त्रिक पंधरा, पाच आठ चाळीस, पाच नऊ पंचेचाळीस. आता तीन आणि नऊ जी ही संख्या आलेली आहे तर याला कोणत्या संख्येने एका संख्येने भाग जाणार, तर ती म्हणजे तीनने भाग जाणार. तर चला तीनने भाग देऊया, तीन एके तीन आणि तीन त्रिक नऊ. आता आपल्याकडे शिल्लक काय राहिलेलं आहे तर एक आणि तीन राहिलेला आहे. तर या एक आणि तीन ला कोणत्या एका समान संख्येने भाग जाते का, तर नाही जात. मग आता काय करायचं, आपलं गणित इथेच थांबवायचं आणि हा पाच, हा तीन, हा एक आणि हा तीन याचा काय करायचा, गुणाकार करायचा. तर चला गुणाकार करूया. लसावी लसावी बरोबर पाच गुणिला तीन गुणिला एक गुणिला तीन, याचा गुणाकार करूया. पाच त्रिक पंधरा, पंधरा एके पंधरा आलेला आहे तर पंचेचाळीस आलेला आहे. पहिले आपल्या या दुसऱ्या गणिताचं उत्तर किंवा लसावी हा पंचेचाळीस आलेला आहे. याचप्रमाणे आपण आता तिसरा जो काही आपला प्रश्न आहे त्याचे उत्तर बघूया. आपल्याला पहिली संख्या ही पाच दिलेली आहे, दुसरी पंधरा दिली आणि तिसरी पंचवीस दिलेली आहे. तर अशी कोणती संख्या आहे की या तिन्ही याला भाग जाईल एका संख्येने, तर ती म्हणजे पाच. तर चला पाच, पंधरा आणि पंचवीस याला घेतला आपण ब्रॅकेटमध्ये आणि आता पाच या संख्येने या तिन्ही संख्येला भाग देऊ. तर ते पाच या कॉमन संख्येने या तिन्ही संख्येला भाग जाते. पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा आणि पाचा पाचा पंचवीस. तर चला आता आपल्याकडे शिल्लक काय आहे तर एक आहे, तीन आहे आणि पाच आहे. तर या तीन संख्या जी आपल्याकडे शिल्लक आहे मिनिमम यापैकी फक्त कमीत कमी दोन या संख्या तरी कोणत्या कॉमन संख्येने भाग किंवा एका संख्येने भाग जाते का, तर इथं बघले बघितलं तर नाही जात. म्हणून आपलं गणित इथं थांबवायचं आणि हा जो पाच आहे, हा एक आहे, हा तीन आणि हा पाच यांचा काय करायचा, गुणाकार करायचा आणि जो बी काही गुणाकार येणार तोच म्हणजे आपला काय लसावी. तर चला लसावी बरोबर पाच गुणिला एक गुणिला तीन गुणिला पाच आणि याचा जो काही गुणाकार येणार तोच आपला लसावी असणार. चला पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा आणि पंधरा त्रिक पंधरा एक पंधरा पंचवीस, पंधरा पंचा पंधरा साठ, पंधरा पाचशे पंच्याहत्तर. मग आपला याचा जो बी काही लसावी आलेला आहे तर तो काय आहे, तर तो आहे आपल्याला पंच्याहत्तर. अशा प्रकारे आपण आज तीन लसावीचे गणित बघितलेले आहेत. आता याच्यानंतर आपण मसावीचे गणित बघितणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आपण आत्ताच लसावीचे गणित बघितलेले आहे. आता आपण मसावी आणि मसावीवर आधारित असलेले गणिते बघूया. मसावी म्हणजे काय, तर मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक, याला आपण महत्तम सामायिक विभाजक असे म्हणतो. तर चला आता आपल्याला वीस आणि पंचवीस याचा मसावी करायचा आहे. तर आपण कसं काढणार, तर बस सेम तेच वीस आणि पंचवीस याला ब्रॅकेटमध्ये घ्यायचे आणि यामध्ये या दोन्ही संख्येला कोणत्या समान संख्येने भाग जाते हे बघायचं. तर याला दोन्ही संख्येला पाच या संख्येने भाग जाते, तर आपण याला पाचने भाग देऊया. पाच चौक वीस आणि पाचा पाचा पंचवीस. आता नेमकं झालं काय, तर आता आपल्याला चार आणि पाच शिल्लक राहिलेले आहे. आपण लसावीमध्ये लसावी करताना या तिन्ही संख्यांचा गुणाकार करत होतो, पण मसावीमध्ये तसं नाही. मसावीमध्ये जोपर्यंत दोन संख्येला समान भाग जाते तोपर्यंत भाग द्यायचा आणि ज्या संख्येने आपण भागतो म्हणजे या कॉलम मध्ये जे बी संख्या येते त्याचा गुणाकार करायचा. आता इथे फक्त आपल्याला फक्त एक संख्या भेटलेली आहे की या पाचने या दोन्ही संख्येला भागलेला आहे. आता या चार आणि पाचला कोणती समान संख्येने भागते का, तर नाही भागत. म्हणून आपला जो मसावी आहे, मसावी हा मसावी आपला पाच आलेला आहे. त्याचप्रमाणे उदाहरण नंबर दोन बघूया.
हा चाळीस आणि हा साठ, याचा आपल्याला मसावी काढायचा आहे. तर कशा प्रकारे काढणार? अशी कोणती संख्या आहे की या दोन्ही संख्येला भाग देईल? तर दहाने आपण याला भाग देऊया. तसे तर दोन्ही जाते त्याला, पण आपण मोठ्यात मोठी संख्या घेऊया, दहाने भाग देऊया. दहाने भाग दिले तर दहा चूक चाळीस, दहा सक साठ. तर आता जे बी जे दोन संख्या आलेल्या आहेत आपल्याकडे, एक आहे चार आणि एक आहे सहा, या संख्येला कोणत्या समान संख्येने भाग जाते का? तर जाते. कोण जाते? बे दोन्ही चार आणि बे त्रिक सहा. आता आपल्याकडे शिल्लक काय राहिलेलं आहे? तर आपल्याकडे दोन आणि तीन शिल्लक राहिलेले आहे. तर या दोन आणि तीन ला कोणत्या समान संख्येने भाग जाते का? तर नाही जात. मग आता इथे आपण गणित थांबून द्यायचं आणि करायचं काय? लसावीमध्ये आपण या दहा दोन दोन तीन याचा गुणाकार करत होतो, पण मसावीमध्ये तसं नाही. जोपर्यंत या दोन संख्येला एका कॉमन संख्येने भाग जाते तोपर्यंत भाग द्यायचा आणि जेव्हा जात नाही तेव्हा थांबून जायचं. आणि जे बी पहिल्या कॉलम मध्ये जे संख्या येते त्यांचा गुणाकार म्हणजेच आपला मसावी. आता मसावी बरोबर मसावी बरोबर दहा गुणिला हा दोन, हा दोन आणि तीन घ्यायचा नाही आता, फक्त मसावीमध्ये फक्त ज्या संख्येने कॉमन दोन्ही संख्येला भाग जाते त्या संख्येला आपण खाली घेतो. तर दहा गुणिला दोन बरोबर आपला मसावी काय आलेला आहे? तर आपला मसावी हा वीस आलेला आहे. त्याच प्रकारे आता आपण आपल्याला तिसरं गणित बघूया. यामध्ये आपल्याला काय म्हणते, पंधरा आणि तीसचा मसावी काय? तर चला आपण सोडवूया. या पंधरा आणि तीसला कोणत्या कॉमन संख्येने भाग जाते? तर पाचने जाते. तर पाचने भाग देऊया. पाच त्रिक पंधरा आणि पाच सक तीस, बरोबर. आता तीन आणि सहा आपल्याकडे आहेत आणि तीन आणि सहाला कोण्या कॉमन संख्येने भाग जाते? तर तीनने भाग जाते. चला देऊया. जोपर्यंत एका कॉमन संख्येने भाग जाते तोपर्यंत आपण भाग देत राहायचा, जेव्हा जात नाही तेव्हा गणित थांबून टाकायचं. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा. आता झालंय काय? आता एक आणि दोन ला कोणत्याही कॉमन किंवा समान संख्येने भाग जात नाही, याकरिता आपण आता इथे गणित थांबून टाक द्यायचे आणि जे बी काही आपण हे पाच आणि तीन जे बी काही आपल्या संख्या पहिल्या कॉलम मध्ये आलेल्या आहेत, ह्या दोन संख्या अशा आहेत की ज्याने या दोन्ही संख्येला समान भाग गेलेला आहे. म्हणून आता पाच आणि तीनचा गुणाकार करायचा, पाच त्रिक पंधरा, म्हणजे पंधराच काय आला आपला आपला हा मसावी आला. चला तर या व्हिडिओमध्ये आपण आता लसावी आणि मसावी हे आता दोन्ही पण काढूया. आता आपल्याला संख्या दिलेली आहे दोन चार सहा. आता याचा आपल्याला लसावी आणि मसावी दोन्ही काढायचे. तर आपण संख्या घेतली दोन चार सहा, याला ब्रॅकेटमध्ये घेतलेला आहे. आता कोणती संख्या आहे की या तिन्ही संख्येला भाग जाईल, कमीत कमी दोन किंवा तिन्ही पण, तर दोन या संख्येने या तिन्ही संख्येला भाग जाते. बे एक बे, बे दोन चार आणि बे त्रिक सहा.
आता कोणती अशी एखादी संख्या आहे का की ज्याने या तीन संख्यापैकी कम किंमत कमीत कमी दोन संख्येला तरी भाग जाते? तर नाही. एक आणि दोन हे नैसर्गिक संख्या आहेत, नैसर्गिक क्रमवार संख्या आहेत आणि याला कोणत्याही एका कॉमन संख्येने भाग जात नाही. तर गणित आपल्या इथं थांबवायचं आणि आपला जो मसावी आहे, मसावी मसावी हा पहिल्या कॉलम मधला दोन आलेला आहे, कारण की दोन या संख्येने या तिन्ही संख्येला भाग गेलेला आहे, म्हणून आपला मसावी हा दोन आलेला आहे. आणि लसावी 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 म्हणजे हा दोन, हा एक, हा दोन आणि हा तीन याचा गुणाकार म्हणजेच काय लसावी. तर दोन गुणेला एक गुणेला दोन गुणेला तीन याचा गुणाकार म्हणजे लसावी. बे एक बे, बे दुनी चार आणि चार त्रिक आपला बारा, म्हणजे बारा काय आलेला आहे आपल्याला लसावी. याच प्रकारे आपण उदाहरण नंबर दोन सोडूया. यामध्ये आपल्याला दिलेले आहे पंधरा, पंचवीस आणि तीस या तीन संख्या दिलेल्या आहेत. याचा आपल्याला काय म्हणते लसावी आणि मसावी काढा म्हणते. तर कसं काढायचं? तर सेम पद्धत, पंधरा, पंचवीस आणि तीस लिहून घ्यायचे, या ब्रॅकेटमध्ये टाकायचं, याला बॉक्समध्ये टाकल्यावर अशी कोणती संख्या आहे की या तिन्ही संख्येला एका समान संख्येने भाग जाणार, तर ती म्हणजे पाच. चला आपण पाच ने भाग देऊया. पाच त्रिक पंधरा, पाचा पाचा पंचवीस आणि पाच सक तीस. आता झालं काय, तर असा आता कोणती संख्या आहे की या तिन्ही संख्येला एका समान संख्येने भाग जाईल? तर आता अशी एकही संख्या नाही की या तीन, पाच आणि सहा याला भाग जाणार म्हणून एका कॉमन संख्येने, म्हणून आपला जो मसावी आहे, मसावी हा पाच आलेला आहे. आता आपल्याला लसावी काढायचा आहे. तर लसावी काढण्यासाठी काय करायचं, कमीत कमी दोन तरी संख्येला अशा कॉमन संख्येने भाग गेला पाहिजे आणि त्याला अजून सोडवत सोडवत जायचं. मग आता तीन, पाच आणि सहा यापैकी कमीत कमी दोन संख्येला कोण्या कॉमन संख्येने भाग जाते, तर ते म्हणजे तीन या संख्येने. तर चला आपण देऊया तीन एक तीन, पाच जशाला तसे, का की पाचला तीनने भाग जात नाही, आणि तीन एक तीन, तीन दोन्ही सहा. चला तर आता आपल्याकडे जे संख्या शिल्लक आहे एक, पाच आणि दोन या संख्येला कोणत्याही एका अशा संख्येने भाग जाते का की मिनिमम यातला दोन संख्येला भाग जाईल म्हणून, तर जात नाही. इथे आपण गणित थांबून टाकायचं आणि आपला जो हा पाच, हा तीन, हा एक, हा पाच आणि हा दोन यांचा काय गुणाकार. तर पहिले काय पाच, पाच, मग काय तीन, नंतर काय हा एक, नंतर गुणेला पाच गुणेला दोन, याचा गुणाकार म्हणजे काय आपला लसावी. तर पाच त्रिक पंधरा, पंधरा एक पंधरा, पंधरा पाची पंच्याहत्तर आणि पंच्याहत्तर गुणेला दोन करून टाकूया. पंच्याहत्तर गुणेला दोन, पंच्याहत्तर पाच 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 दहा, चार एक चौदा पंधरा म्हणजे काय तर एकशे पन्नास.
पंधरा, पंचवीस आणि तीस यांचा हा मसावी हा पाच आलेला आहे आणि यांचाच लसावी हा एकशे पन्नास आलेला आहे. याच प्रकारे आपण आता तिसऱ्या प्रकारचे उदाहरण बघूया. यामध्ये आपल्याला दहा, वीस आणि पंधरा यांचा आपल्याला लसावी आणि मसावी काढण्यास सांगितलेलं आहे. तर चला, दहा, वीस आणि पंधरा याला आपण बॉक्समध्ये टाकून घेऊया. टाकलं. आता कोणती कॉमन संख्या आहे की या तिन्ही संख्येला भाग जाणार, ती म्हणजे पाच. तर पाचने भाग देऊया. पाच दुने दहा, पाच चौक वीस आणि पाच त्रिक पंधरा. आता झालं काय, आता कोणती कॉमन संख्या आहे का की या तिन्ही संख्येला त्या कॉमन संख्येने भाग जाणार? तर आता एकही संख्या नाही. दोन याला भाग जाते, दोन दोन याला भाग जाते, पण दोन याला भाग जात नाही. तीन याला भाग जाते, पण या दोन संख्येला तीन भाग जात नाही. म्हणजे आता झालं काय, गणित इथं मसावी करण्यासाठी थांबवायचं. तर आपला मसावी काय आला, मसावी मसावी बरोबर हा आपला पाच आलेला आहे पहिल्या कॉलम मधला. आता आपल्याला लसावी काढायचा आहे. लसावी म्हणजे लसावी करण्यासाठी या तीन संख्यापैकी कमीत कमी दोन संख्येला तरी एका कॉमन संख्येने भाग गेला पाहिजे. तर आता इथे दोन न भाग जाते, बे एक बे, बे दोन्ही चार आणि बे त्रिक सहा. आता आपण जेव्हा बघतो तर इथे एक, दोन आणि तीन शिल्लक राहिलेला आहे. तर कोणत्या एका कॉमन संख्येने या दोन या तीन पैकी दोन संख्या जाते का भाग, तर नाही जात. म्हणून आपण लसावी आता लसावी काढून घ्यायचा. लसावी बरोबर हा पाच, हा पाच गुणेला हा दोन गुणेला हा एक गुणेला हा दोन गुणेला हा तीन, याचा जो बी काही गुणाकार येणार तेच म्हणजे आपल्याला लसावी. तर पाच दुने दहा, दहा एके दहा, दहा दोन्ही वीस आणि वीस त्रिक साठ. म्हणजे आपला लसावी काय आलेला आहे, तर आपला लसावी साठ आलेला आहे.